एकतीस मे रोजी होणाऱ्या डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जनसेवा मंडळाला एक हाती सत्ता द्या, काटकसरीने कारभार करून सभासद, कामगार, शेतकरी यांच्या हिताचे निर्णय घेऊन कारखान्याला पूर्वीचे वैभव प्राप्त करून देऊ असा ठाम विश्वास राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष अरुण तनपुरे यांनी व्यक्त केला आहे. राहुरीच्या पूर्व भागात उमरे, मोकळ, ओवळ, वांबोरी परिसरात काल जनसेवा मंडळाचा प्रचार दौरा झाला. त्यावेळी अरुण तनपुरे बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी रंगनाथ गुंजाळ हे होते, तर व्यासपीठावर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, चाचा तनपुरे कारखान्याचे माजी संचालक सुनील अडसुरे, साहेबराव दुशिंग, इंजिनियर नवनाथ ढोकणे, गोरक्षनाथ दुशिंग, सरपंच दत्तात्रय साबळे, उपसरपंच आदिनाथ पटारे, किसन पटारे, लक्ष्मण ढोकणे, कुंडलिक ढोकणे, विश्वनाथ दुशिंग, रामकिसन ढोकणे उपस्थित होते. अरुण तनपुरे पुढे बोलताना म्हणाले की सध्या डॉक्टर तनपुरे कारखाना आर्थिक अरिष्टात सापडला असून तो बंद आहे. तो सुरू करण्यासाठी आर्थिक नियोजन करण्यात आले आहे. त्यामुळे सर्व सभासदांनी जनसेवा मंडळाला एक हाती सत्ता दिल्यास कारखाना सुरू करून कामगार, ऊस उत्पादक, सभासद, शेतकरी यांच्या अडचणी दूर करू असेही शेवटी सांगितले. या प्रसंगी भास्कर ढोकणे, हर्ष तनपुरे, भारत वारुळे, किसनराव जवरे, ज्ञानेश्वर कोळसे, सुनील मोरे, अरुण ढोकळे, अरुण ठोकळे, जनार्दन गाडे, जनाबाई सोनवणे, सपना भुजाडी, अशोक तमनर, वैशाली तारडे, ज्ञानेश्वर खुळे, कृष्णा मुसमाडे, अरुण ढूस, ज्ञानेश्वर पवार, मीनाताई करपे, कारभारी ढोकणे, लक्ष्मण काळे, विलास ढोकणे, अशोक ढोकणे, दीपक पंडित यांच्यासह सभासद ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वर्षाला साडेचारशे कोटीचा शेतमाल त्या ठिकाणी विकला जातो, तेवढे पैसे तुमच्या पदरात त्या ठिकाणी पडतात. म्हणजे पंधरा लाख टन कारखाने चालणाऱ्या कारखान्याचं इतकं उत्पन्न तुम्हाला शेतीचे माल विकून ही मार्केट कमिटी, म्हणजे ही मार्केट कमिटी छोटी नाही आहे. अशा प्रकारे काम करून आम्ही ही मार्केट कमिटी ऊर्जितावस्थेत आणलेली आणलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपण निश्चित राहा की या मार्केट कमिटीला जर तुम्ही आम्हाला या पॅनलमधून चांगल्या प्रकारे निवडून दिलं तर सगळ्यांना जर निवडून दिलं तर त्या ठिकाणी निश्चित चांगले निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेऊ, अत्यंत काटकेसरने या ठिकाणी कारभार करू आणि अशा प्रकारे आपल्या कारखान्याची ही जी जुनी धन कामधेनू आहे तिला त्या ठिकाणी ऊर्जितावस्था आणण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितच करू, त्यामध्ये आम्हाला यश मिळेल एवढी खात्री आपल्याला देतो. तेव्हा पुन्हा आपल्याला विनंती आहे की आपण सर्वच्या सर्व मंडळ जे आमचे उमेदवार आहेत त्यांना कपबशी चित्र शिक्का मारून त्यांना मतदान करा, आपली सेवा करण्याची संधी द्या. या ठिकाणी आपण आलात.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.